श्लोक 141वा. श्रीराम. म्हणे दास सायास त्याचे करावे, जनी जाणता पाय त्याचे धरावे. गुरु अंजने वीण ते आकळेना, जुने ठेवणे मीपणे ते कळेना.
श्रीराम. त्रिगुणामुळं आपल्यातलं मीपण आपल्याला जर सापडत नसेल तर त्यासाठी प्रयत्न करायला हवेत. इथं समर्थांनी जो मार्ग सांगितला आहे तो अत्यंत सुलभ, सहज आणि सोपा आहे. सायास या शब्दाचे दोन अर्थ आहेत. पहिला अर्थ म्हणजे सेवा. जर आपल्याला आपल्यातल्या आत्मसाक्षात्काराचा शोध घ्यायचा असेल तर त्यासाठी सद्गुरूला शरण जाणं, त्यांची सेवा करणं हाच एक मार्ग आहे. समर्थांनी सुद्धा पादसेवन भक्तीमध्ये सद्गुरूंची सेवा सांगितली आहे. सायास या शब्दाचा दुसरा अर्थ प्रयत्न करणे. आपली उन्नती करून घेण्यासाठी धर्मशास्त्राचा अभ्यास करणं, आपली तळमळ त्यांना दाखवणं, विविध आश्रम कोणते आणि त्यांचं पालन कसं करावं याबद्दल सद्गुरूंचं मार्गदर्शन घेणं हे प्रयत्न करावे लागतात. शिकाऊ माणसाला अनुभवी माणसाकडून शिकावं लागतं. पण हे सगळं कळत नसेल तर एखाद्या तज्ज्ञ माणसाकडून ते जाणून घ्यावं. माणसाच्या अंगी असणाऱ्या अहंतेमुळं तो स्वतःचा कमीपणा मान्य करायला तयार होत नाही. माणसाला समजावून सांगणारा कोणीतरी लागतोच. अशा माणसाचे म्हणजे जाणत्याचे पाय धरले पाहिजेत. ज्ञान देणारा हुशार आणि प्रेमळ असला तरी घेणाराही तेवढ्याच पात्रतेचा असला पाहिजे. ही पात्रता विनम्रपणे नमस्कार करण्यानं, विनयानं किंवा चौकस बुद्धीनं प्रश्न विचारून सिद्ध करावी लागते. अर्थात तो जाणता असावा हे महत्त्वाचं आहे. याबद्दल कीर्तनकार एक कथा सांगत असत. एवढी गमतीशीर कथा आहे. एका माणसाला त्याच्या डोळ्यात दोष निर्माण झाला, त्यामुळं दोन दोन वस्तू दिसत असत. चहाचा कप त्याला दिला तर त्यातला माझा कप कोणता असं तो विचारायचा.
तज्ज्ञ डॉक्टरांचं मत घ्या असा सल्ला त्याला सर्व नातेवाईकांनी दिला आणि या सल्ल्यानुसार तो एका तज्ज्ञ वाटणाऱ्या माणसाकडे गेला. त्यांना आपली व्यथा त्यांनी सांगितली आणि खरा तो तज्ज्ञ नव्हताच. त्यांना विचारलं, हा त्रास तुमच्या तिघांपैकी कोणाला होतोय? तेव्हा त्रस्त व्यक्तीला समजलं की आपल्याला एका ठिकाणी दोन माणसं दिसत आहेत आणि याला तर एका जागी तीन माणसं दिसत आहेत. अशा माणसाचा काय उपयोग आहे? आपले लोभ, मोह, मत्सर बाजूला टाकून द्यावेत. यासाठी योग्य दिशा मिळावी म्हणून आपण ज्याच्या संगतीत जावं तोच जर मोहानं आणि मत्सरानं बरबटलेला असेल तर त्याचे पाय धरण्यामध्ये, सल्ला घेण्यामध्ये काय फायदा आहे? यासाठी समर्थ म्हणतात, जाणत्याचे पाय धरावे. अर्थात ज्याला नमस्कार करायचा त्याच्याविषयी आपल्या मनात आदराची भावना हवीच. माझं मस्तक तुमच्या पाया इतकंच योग्यतेचं आहे हीच वृत्ती नमस्कार करणाऱ्याच्या अंतःकरणात हवी. ज्ञान मिळवायला गुरु हवाच. समिधा जशा वाळलेल्या असतात तसाच गुरु हा विरक्त आणि त्यागी असावा. सद्गुरूंची तुलना कशाशीही होऊ शकत नाही असं शंकराचार्य म्हणतात. विशिष्ट पद्धतीनं मंत्र सिद्ध केलेलं अंजन सद्गुरू आपल्या डोळ्यात घालतात. भूमिगत द्रव्य पाहण्याचं सामर्थ्य डोळ्यात येतं. त्याचीच तुलना समर्थ इथं गुरूंशी करतायत. सद्गुरूंच्या उपदेशानं सत्यदर्शन होतं, आपल्या वासनांचा अंत होतो आणि त्यामुळं संत ज्ञानेश्वर, एकनाथ महाराज यांच्यासारखे महापुरुष गुरूंच्या शोधानं आणि त्यांच्यावरच्या भक्तीनं वेडे होतात. त्यांच्या मार्गदर्शनानं त्यांना प्रतिभा सुचते, त्यांना कोणत्याही प्रसंगाला सामोरं जाण्याची प्रेरणा मिळते. श्रीकृष्णाला अनेक आडवे प्रश्न विचारून शेवटी अर्जुन युद्धाला तयार झाला. नुसतं प्रवचन ऐकून ज्ञानप्राप्ती होईल असं नाही, त्यासाठी गुरूंना शरण गेलंच पाहिजे आणि त्याशिवाय सद्गुरूंच्या वचनाला अर्थ प्राप्त होत नाही. समर्थ रामदास स्वामी रामाचे भक्त म्हणून कदाचित त्यांनी हनुमंत, अंजनीचं पुत्र, यांना गुरु केल्याशिवाय जुने ठेवणे प्राप्त होणार नाही असं म्हटलं असावं. आपलं धर्मशास्त्र, चार आश्रम, यज्ञयाग, पुराणातले विचार, समाज रचनेचे आणि समाजात वागण्याचे नियम हे सगळे आपले जुने ठेवणे आहे.
सर्वांची सोय करणारे आणि कल्याणकारी आहे. आता उदाहरणच द्यायचं झालं तर आज आपण थंड हवा मिळवण्यासाठी एसीचा वापर करतो, तेव्हा समोरची हवा गार होते पण आजूबाजूची हवा गरम होते. आपल्या पूर्वजांनी यासाठी कडुलिंबाची झाडं लावायला सांगितली आहेत. त्यामुळं जमीन आणि त्याजवळचा परिसर यांना थंडावा मिळतो. इथं त्यांनी स्वतःला आणि दुसऱ्याला कल्याणकारक ठरेल असा उपाय शोधला होता. सगळ्यांना सुख प्राप्त व्हावं असा विचार भारतीय संस्कृती करते, तर मी माझ्यापुरतंच बघणार हा विचार पाश्चात्य संस्कृती करते. आपली ही जुनी ठेव आपल्याला समजत नाही. हा ठेवा माणसाला ऐश्वर्यशाली बनवणार आहे, तो आपण सहजासहजी ओळखू शकत नाही आणि म्हणून सातत्यानं, दक्षतेनं, विवेकानं परिश्रम केलेच पाहिजेत. आंब्याचं रोप वडिलांनी लावलं तर त्याची फळं मुलाला मिळतात अशी एक म्हण आपल्याकडे आहे. या सर्व जुन्या गोष्टी, नवीन युक्त्या सद्गुरू वाचून कोणीही दाखवू शकत नाही. हे लक्षात घेऊन माझ्यातला मीपणा बाजूला सारून तज्ज्ञांचं मार्गदर्शन नम्रपणे घेतलंच पाहिजे असं समर्थ आपल्याला सांगतायत.
जय जय रघुवीर समर्थ. म्हणे दास सायास त्याचे करावे, जनी जाणता पाय त्याचे धरावे. गुरु अंजने वीण ते आकळेना, जुने ठेवणे मीपणे ते कळेना. श्रीराम.